चला तर मंडळी, आज आपण बनवूया वाटाण्याची गावरान पद्धतीनं एकदम चमचमीत अशी रस्सा भाजी. तर ही रस्सा भाजी करण्याची पद्धत मी आज वेगळी केली आहे, म्हणजे गावरान पद्धतीनं असं बनवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हीसुद्धा अशा थंडीच्या दिवसामध्ये ताजे ताजे वाटाणे भेटतात तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून खा. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, एक का दोन तीन कांदे घ्यायचे आहे, टोमॅटो घ्यायचा आहे, याला चांगलं कांद्याला वरचं आणि खालचं तोंड कट करून घ्यायचं आहे. नंतर गॅसवर टमाटा आणि कांदा व्यवस्थित काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याला चांगलं व्यवस्थित भाजल्यानंतर याच्यावरचं जे काळं पडलेलं कवच आहे ते काढून टाकायचं आहे. नंतर एक खोबऱ्याची वाटीसुद्धा आपला सुद्धा आपणाला अशाच पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या कांद्याला कट करून घ्यायचं, काळे पडलेलं वरचं कवच काढून घ्यायचं. असं भाजून घेतल्याने काय होतं, भाजीला एक तर्री जास्त येते आणि भाजी खायलासुद्धा एकदम चमचमीत आणि चविष्ट लागते. तर खोबऱ्याची वाटीसुद्धा सुद्धा आपण त्याच पद्धतीनं भाजून घेतोय. त्याच्यानंतर याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. नंतर दोन ते तीन गड्डे लसूण मी सोलून घेतलेला आहे, दोन ते तीन तुकडे अद्रकचे छोटे कट करून घेतलेले आहेत. याचं पूर्ण वाटण करून घ्यायचं. नंतर आपण कढईमध्ये एक माप तेल टाकायचं, चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ टाकायचं आणि वाटाणे चांगले आपणाला भाजून घ्यायचे आहेत. असे भाजल्याने काय होतं, वाटाण्याला एकदम छान असा कलरसुद्धा येतो आणि खाय भाजी खायला एकदम खमंग लागते. तर अशा पद्धतीनं आपण वाटाणे भाजून घेतलेले आहेत. याच पद्धतीनं हरभऱ्याची सुद्धा जर भाजी केली, हरभरे डाळी हिरव्या, तर खूप छान लागते. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपण एक दोन ते तीन माप तेल टाकले. नंतर खडे मसाल्यामध्ये दोन लवंग, दोन काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र टाकलेला आहे. ते नंतर लाल झाल्यानंतर आपल्याला वाटलेलं जे वाटण आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपणाला हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. नंतर एक चमचा लाल तिखट टाकायचं, एक चिमूटभर हळद टाकायची, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणेपूड पावडर टाकायची आणि अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची टाकायची. याच्यामुळे कलर खूप छान येतो. नसेल टाकायचं असलं तरी तरीसुद्धा चालतं. नंतर हे मसाले व्यवस्थित चांगले मिक्स करून घ्यायचे. जेवढे तुम्ही मसाले जास्त वेळ तळाल तेवढी भाजीला तर्री आणि खायला एकदम खमंग भाजी अशी लागते. बाजूलाच एका पातेल्यामध्ये उकळतं पाणी करून ठेवायचं आणि ते उकळतं पाणी या मसाल्यामध्ये मिक्स करायचं. तर तुम्ही बघू शकता तरी एकदम रसरशीत, एकदम हॉटेल धाब्यावर आपण जशी भाजी खातो ना आणि बघितलं बघितलं आपल्या तोंडाला कसं पाणी सुटतं, अगदी तशीच ही भाजी झालेली आहे. तुम्ही सुद्धा गावरान पद्धतीनं वाटाण्याची भाजी अशी नक्की बनवून खा. आता नंतर हे वाटाणे याच्यामध्ये टाकायचे, वरून हिरवीगार कोथिंबीर चिरलेली टाकायची आणि मस्त रसरशीत अशी भाजी तयार झाली आहे. तर यामध्ये तुम्ही पनीरचे तुकडे नंतर ॲड केले तरीसुद्धा चालतं. मटर वाटाण्याची भाजी, मटर पनीरची सुद्धा भाजी इथं होऊ शकते. तर वेडी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.